कराड कृष्णा पुलावरती सुसाईड पॉईंट बंद चालला आहे. संरक्षक जाळ्या बसवाव्यात यासाठी रक्षक प्रतिष्ठान सातत्याने याच्यावरती आवाज उठ उठवत आहे. गेले कित्येक दिवस आम्ही राष्ट्रीय महामार्ग विभाग महाजन साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, फॉलोअपमध्ये आहे. त्यांना रास्ता रोकोचं एक प्रांत साहेबांच्या मार्फत एक निवेदन दिलेलं होतं. त्यानंतर त्यांनी त्रेचाळीस लाखाचं अंदाजपत्र तयार केलं. अंदाजपत्र तयार केल्यानंतर त्यांनी ते वरच्या हेड ऑफिसला मुंबई आहे मुख्य अभियंता तिकडे पाठवलं. मी स्वतः आम्ही रक्षपती सगळे पदाधिकारी महाराज साहेबांना भेटून कराड कृष्णा पुलावरती संरक्षक जाळ्या का बसवाव्यात, कराड कृष्णा पूल सुसाईड पॉईंट कसा बनत चालला आहे, किती आत्महत्या होत आहेत, या सगळ्याची कल्पना महाराज साहेबांनी दिली. त्याची तात्काळ दखल घेऊन महाराज साहेबांनी स्वतः फोन करून सूचना दिल्या व एक पत्र काढलं. ते पत्र घेऊन मी स्वतः मुख्य अभियंता महाराष्ट्राचे आपले शेलार साहेब यांना भेटलो. त्यांना सांगितलं वस्तुस्थिती काय आहे ते सांगितलं, सुसाईड पॉईंट आहे कराड ते सांगितलं, सगळ्या आपल्या पत्रकारांच्या बातम्या तिथं दाखवल्या सगळ्या त्याच्यात. त्यानंतर चुकीच्या हेडखाली महाजन साहेबांनी प्रस्ताव दिलेला होता, ते हेड बदलायला लावलं शेलार साहेबांनी, घाडगे साहेबांनी तिथल्या. त्यानंतर दोन महिने झाले हा सगळा प्रवास इथंच पेंडिंग आहे. मी सातत्यानं हात जोडून विनंती त्यांना करत होतो की तुम्ही तात्काळ ही संपवा. जर एखाद्याचा जीव तुमच्याकडनं वाचला लवकर जाळे बसून तर त्याच्यासारखं पुण्य नाही आहे, असं एक त्यांना मी सांगत असताना त्यांनी जाणूनपूर्वक दुर्लक्ष केलं. सात तारखेला मी आमरण उपोषणाचा इशारा दिल्यानंतर आठ तारखेला त्यांनी मुख्य अभियंत्यांनी प्रस्ताव त्यांचे जे मिनिस्ट्री मंत्रालय आहे सेंट्रलचं त्याच्या ऑफिसला त्यांनी पाठवलं आठ तारखेला माझं आंदोलनाच्या म्हणजे निवेदनाच्या एका दिवसानंतर. त्यानंतर आतापर्यंत कुठलेही त्यांच्याकडे नाही. वास्तविक पाहता मी उपोषणाचा इशारा दिल्यानंतर कार्यकारी अभियंत्याने स्वतः एक पत्र काढून किंवा एक बैठक घ्यायला पाहिजे होती की उपोषण तुम्ही करू नका, आमची हे प्रोसेस चालू आहे. आज त्यांनी एका कनिष्ठ कर्मचाऱ्याला पाठवले, जो कर्मचारी गुंडाळे नावाचे जे कर्मचारी आहेत त्यांना हा कराडचा कृष्णा पूल संरक्षण जाळ्या निवेदन कोणताही विषय काहीही माहिती नाही आहे. आणि त्यांना जेव्हा आम्ही प्रश्नाची सरबती केली, आपण सगळ्यांनी प्रश्न विचारले, त्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर त्यांना देता आलं नाही आहे. अशा एका ज्या कर्मचाऱ्याला पाठवून उपोषणकर्त्यांची व कराडकरांची जी चेष्टा लावल्या असं मला वाटतं. महाजन साहेबांना तुम्हाला एक हात जोडून सांगतोय, आम्ही हात जोडून तुम्हाला न्याय मागतोय की जाळ्या बसवा म्हणून. हात सोडायची वेळ तुम्ही आणायला लागलाय. आम्ही आंदोलन करतोय, स्वतःची आतडी जाळून उपोषण करतोय, त्या ह्याच्यावरती हात सोडून आणि तुमच्या तोंडाला काळं फासून आंदोलन करायला लागेल एवढंच सांगतो. तुम्ही येत्या काळामध्ये तुमची कार्यपद्धती सुधारा, कार्यकारी अभियंता असल्यासारखं तुम्ही करा, नाहीतर रक्षक प्रतिष्ठान तुमच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो. जय शिवराय, जय महाराष्ट्र.